आम्हाला कॉन्टॅक्ट केला, तुम्ही सांगितलं का असं असं घडलंय. काय हो सगळं प्रथम पहिली प्रतिक्रिया काय होती ती रेकॉर्डिंग ऐकली?
नाही नाही, पहिला तर भेटला असता ना त्याला चोपला असता पहिली गोष्ट म्हणजे. पण विषय काय आला, तो पण ST कॅटेगरीचा निघाला. आणि खरं तर आम्ही सगळे मी सगळ्या मनसेचे आमचे जे पदाधिकारी त्यांना सगळ्यांना, आमचे भाटेताई असतील, परत गाडवेताई असतील, ते सगळ्यांना, आमच्या गौरीताई, सगळ्यांना मी फोन केला का असाचा विषय झालेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यांचा विषय आला का आपण त्याच्या ऑफिसला जाऊ, त्याला जा विचारू. पण पहिल्यांदा आम्ही असा विषय केला की आपण तर विचारूच, पण आपण पहिलं रिसर कायदा असं कायदेशीर करू. त्याच्यानंतर मी तांबे साहेबांना फोन केला का असा असा विषय झाला. मग तांबे साहेब म्हटलं आपण पोलीस स्टेशनला येऊ आणि मग त्याच्यावरती आपण कारवाई करू. आणि खरं तर ही एकदम निंदनीय गोष्ट आहे, कारण तर आपल्या शिवजन्मभूमी ज्या छत्रपती शिवरायांनी आया बहिणीची इज्जत राखली त्याच शिवजन्मभूमीमध्ये तर असा नालायक माणूस, मी तर म्हणतो तो भोंडे कुत्रा आहे खरं तर. आणि असा जर माणूस जर आपल्या शिवजन्मभूमीमध्ये असेल तर खरं तर याची आपण सगळ्यांनी याला इथून हुसकून दिलं पाहिजे. कारण तर तो माणूस मला वाटत नाही जुन्नर तालुक्यात त्याची हिस्ट्री काढली तर तो मला वाटतं नाशिकचा आहे माणूस, कारण शिवजन्मभूमीतला माणूस असं करू शकत नाही. आणि हा नालायक माणूस खरं तर इथं पाहिजे नाही पाहिजे. आणि मला एकच विचारायचं आहे का ज्यावेळेस आता तो हा काहीतरी मी तिथं बघितलं, तो भारतीय जनता पार्टीचा कोणतरी कार्यकर्ता येतो, बरोबर का ना? जर भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेमध्ये असते लोक आहेत, बरोबर का ना? आणि तेच लोक ही स्कीम योजना राबवतात आणि त्यांचेच लोक एजंटगिरी करतात. हा म्हणजे एक रुपया तुम्ही योजना द्यायची आणि तुमचेच लोक परत म्हणजे त्याच्यातून परत 1500 रुपये, 1000, 2000 रुपये काय असेल ते कमावणं, बरोबर का? म्हणजे हे कुठंतरी कमवायचे साधन हे BJPच्या लोकांनी केलेलं आहे. आणि BJPच्या लोकांनी या माणसावर कारवाई करून या माणसाला बाहेर काढलं पाहिजे. आणि जर मला वाटतं जर आमच्या हातात सापडलं तर मनसेच्या वतीने खरंच त्याला प्रसाद काय द्यायचा ना तो आम्ही देऊ, कॅमेऱ्यासमोर नाही जाणार, पण त्याला द्यायचा ना तो आमच्या पद्धतीने आम्ही देऊ. एक एक गुन्हा आमच्यावरती गुन्हा दाखल झाला तर आम्हाला काही फरक पडत नाही, पण त्याला काय द्यायचा तो प्रसाद आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करू. कारण तर जर शिवजन्मभूमी आदिवासी महिलेवरती जर असा गोरगरिबांवर जर अत्याचार करत असेल त्यासाठी आम्ही कुठं कोणत्याच गोष्टी कमी पडणार नाही. त्याला आम्ही त्याला त्याची जागा दाखवण्याचा प्रयत्न 100% करू.
काय सांगाल?
ही जी गोष्ट ऑलरेडी घडते ही निंदनीयच आहे की एका महिलेला गलिच्छ भाषेमध्ये बोलणं हे त्या व्यक्तीला शोभत नाही. त्यांच्या मुलीसारखी ही असणारी मुलगी आणि एक महिला, ह्या महिलेला खालच्या पातळीवर बोलणं, ह्या महिलेला वाटेल ते शब्द वापरणं, स्वतःचा नवरासुद्धा बोलू शकत नाही अशा प्रकारचं ह्या महिलेला बोलणं हे अतिशय निंदनीय आहे. ह्या गोष्टीचा मी निषेध या ठिकाणी प्रथमतः करतो. आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जन्मभूमीमध्ये महिलांचा मान राखण्याचा काम खऱ्या अर्थानं सगळेच या शिवजन्मभूमीमधले सगळेच खऱ्या अर्थाने हे सगळे करतात. आणि हा व्यक्ती कुठला तरी नाशिकचा आहे असं.